नमस्कार सर्व शेतकरी मित्रांना. फार्मर ID साठी आज आपला दुगाळ्यामध्ये कॅम्प आहे. फार्मर ID बघतो की आपण अत्यंत महत्त्वाचा आहे. केंद्र शासनाचा हा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. या प्रकल्पांतर्गत आपल्याला जसा सात आधार कार्ड असतो तसाच आपला हा फार्मर ID मिळणार आहे. फार्मर ID म्हणजे शेतकऱ्याला एक डिजिटल स्वरूपात ताकद मिळणार आहे. तो 11 अंकी नंबर आपल्या शेतीसाठी असणार आहे. तो केंद्र शासनाच्या सर्व योजनांना लागू पडणार आहे. इथून पुढे कुठलीही योजना जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर फार्मर कार्ड असणे अत्यंत आवश्यकता आहे. तो 11 नंबर जर असेल तरच आपण कुठल्याही योजनेचा लाभ घेऊ शकतो. तो नंबर असेल तर इथून पुढे पीक विमा असो, महाडीबीटी असो किंवा पोखरा अंतर्गत कुठलाही लाभ घ्यायचा आहे, तो फार्मर ID compulsory आहे. आपल्या गावामध्ये जवळपास 60% फार्मर ID काढलेला आहे. जे काही 40% लोक राहिलेत त्यासाठी आपण वेळोवेळी कॅम्प घेतो. त्यामध्ये कृषी विभाग, महसूल विभाग, ग्रामपंचायत सर्वच सहभाग असतो. आज त्याच माध्यमातून आज आपला कॅम्प आहे. राहिलेले 40% लोकांनी जास्तीत जास्त फार्मर ID काढून घ्यावं, म्हणजे भविष्यात पुढं लाभापासून वंचित राहणार नाही. काही आपल्या गावातल्या लोकांनी काढलेले आहेत फार्मर ID, त्यांच्याशी आपण चर्चा करू. हनुमान बिरगड या, तुम्ही कसा फार्मर ID काढला किंवा शेतकऱ्यांना सांगता आता?
सर, आम्ही CSC केंद्रावर गेलो. CSC केंद्रावर आधार घेतलं. त्याच्यानंतर आपला आधार 12 अंकी डिजिट तो त्यांनी टाकला. त्यानंतर आधार नंबर, मोबाईल नंबर लिंक जो आहे त्याच्यावर एक OTP आला, तो OTP सांगितला. त्याच्यानंतर परत एक मोबाईल नंबर मागितला त्यांनी, त्याच्यावर परत एक OTP आला. त्याच्यानंतर बाकी आपली शेतीविषयी आपले गट वगैरे, त्यानंतर खाता नंबर वगैरे हे सर्व माहिती केली आणि अवघ्या 5 मिनिटामध्ये आपला फार्मर ID create झाला.
धन्यवाद. म्हणजे फार्मर ID काढायला फक्त 5 मिनिटं लागतात आपल्याला, पण 5 मिनिटामुळं आपला भविष्यात खूप मोठा फायदा होणार आहे. एक शेतकऱ्याला डिजिटल स्वरूपात सर्व व्यवहाराकडे घेऊन जाणारे हे महत्वाची ताकद, पारदर्शकता सर्व ह्या फार्मर ID मध्ये आहे. सर्व आपल्यासोबत सरपंच बी आहेत जगदीश भाऊ दिपके, यांना मी आवाहन करतो की जास्तीत जास्त आपल्या गावातून किंवा आपल्या पंचक्रोशीतून जास्तीत जास्त फार्मर ID काढावा आणि पुढे भविष्यात तेवढा शेतकऱ्यांना लाभ मिळू शकतो. जगदीश भाऊ दिपके.
मी दुघाळा गावातील सर्व नागरिकांना आवाहन करतोय की आतापर्यंत जवळजवळ 75% नागरिकांनी आपल्या सर्व फार्मर ID काढलेली आहे, परंतु उर्वरित जे 25% नागरिक आहेत त्यांनी देखील लवकरात लवकर सर्वांनी आपली फार्मर ID काढून घ्यावे. आताच आपले कृषी सहाय्यक साहेबांनी सांगितलेलं आहे या फार्मर IDचं किती महत्व आहे आणि इतर सर्व शासकीय योजनेसाठी हे बंधनकारक आहे. म्हणून जर आपल्या गावातील सर्व नागरिकांना कृषीविषयक ज्या काही योजना आहेत त्या योजनांचा लाभ घेता आला पाहिजे. तो लाभ आपल्याला आपल्या गावापर्यंत पोहोचवता आला पाहिजे, शेतकऱ्यापर्यंत पोहोचवता आला पाहिजे. आणि जर आपल्या फार्मर IDच काढलेली असेल तर आपल्याला तो लाभ त्या शेतकऱ्यांना देता येणार नाही. म्हणून सर्व नागरिकांना शेवटची कळकळीची विनंती आहे, त्यांनी सर्व शेतकऱ्यांनी आपले फार्मर ID काढून घ्यावेत.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, फार्मर ID म्हणजे शेतकरी ओळखपत्र हे तुमचं अधिकारपत्र आहे. शासनाच्या सर्व योजना थेट शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी ही ID अत्यंत महत्त्वाचे आहे. पीक विमा, अनुदान, प्रशिक्षण व शेतकरी सन्मान निधी यासारख्या सर्व योजनेसाठी फार्मर ID अनिवार्य आहे. शेतकऱ्यांचा डिजिटल डेटा सुरक्षित ठेवला जातो, त्यामुळे धोरणे आखताना खरी गरज लक्षात घेतली जाते. शासनाच्या सर्व अनुदानित बियाणे, खते घेण्यासाठी ओळखपत्र म्हणून उपयोग करता येतो. भविष्यातील डायरेक्ट बँक ट्रान्सफर म्हणजेच DBTसाठी हा फार्मर ID फार उपयुक्त ठरणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, आजच आपला फार्मर ID तयार करा आणि शेतकऱ्यांसाठी असलेल्या सर्व योजनांचा लाभ घ्या.